नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. अयोध्येमधली तयारी पूर्ण झालेली आहे. श्री रामलल्लाची प्रतिष्ठापना कधी होते याची प्रचंड उत्सुकता आहे. घरोघरी अक्षता पोहोचल्यात, सगळीकडं दिवाळी साजरी होणार आहे, पताका लावल्या जाणार आहेत, सगळ्या देवांमध्ये रामरक्षा रामस्तुती सुरू आहे. आणि अशा वेळेला एखाद्या चांगल्या पक्वान्नामध्ये मिठाचा खडा पडावा अशा थाटात काही जण विनाकारण वादग्रस्त बोलत आहेत. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या माझ्या वात्रटिकेचं नाव आहे, वात्रटिकेचं शीर्षक आहे श्री राम का नाम बदनाम ना करो. श्री राम का नाम बदनाम ना करो. ऐका तर, रामजी की लीला है न्यारी, रामजी की निकली सवारी. रामजी की लीला है न्यारी, रामजी की निकली सवारी. श्री राम भक्तांसाठी प्यारी, द्वेष्ट्यांच्या लागलं जिव्हारी. श्री रामलल्लाचं आगमन काहींना रुचलंच नाही, शक्य तिथं दुखू लागलंय, मुळीच पचलंच नाही. अक्षता वाटपाचा गल्लीबोळात डामडौल आहे, बहुसंख्य जनता खुश, प्राणप्रतिष्ठेला कौल आहे. मुंब्र्यातल्या जितुद्दीननं विनाकारण गरळ ओकली, वेळ चुकली, श्रीरामाच्या नावानं सरळ ठोकली. नास्तिकांना थेट श्रीरामाचं अस्तित्वच खटकलंय, बुद्धीचं वारू भटकलंय, काहींचं आमंत्रण लटकलंय. अयोध्येतला झगमगाट डोक्यात काहींचं सटकलंय, हिंदुत्ववाद्यांचा कानाडोळा नतद्रष्टांना झटकलंय. तर मंडळी, ही होती आजची vatratika. रोज आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.